भ्रमण करेंगे अंतर्राष्ट्रीय स्तर के।
पंतप्रधान Narendra Modi सध्या अयोध्या दौऱ्यावर आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतो. विमानतळाचं उद्घाटन करण्यासाठी पंतप्रधान Narendra Modi हे पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत अधिकारी, मुख्यमंत्री देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि यावेळी त्यांनी हे उद्घाटन विमानतळाचं केलेलं आहे. खास वैशिष्ट्य या विमानतळाचे, जवळपास पहिल्या टप्प्याचं काम एक हजार चारशे पन्नास कोटींमध्ये झालेलं आहे. विमानतळाच्या टर्मिनल इमारतीचं क्षेत्रफळ सहा हजार पाचशे चौरस मीटर आहे आणि जवळपास दरवर्षी दहा लाख प्रवाशांना सेवा देण्याचं या विमानतळाचं लक्ष आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. अधिकारी, मंत्री, पंतप्रधान नरेंद्र कला, चित्र, रामांचं जीवन दर्शवणारी ही कलाकृतीच आपल्याला खरं तर पाहायला मिळते.
हे आज तीन साडेतीन तासाच्या अयोध्या दौऱ्यादरम्यान अनेक विकास कामांचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे. लोकार्पण पंतप्रधान Narendra Modi केलं आहे.